नमस्कार महाराष्ट्र पुणे माझा न्यूज मध्ये सगळ्यांचे स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला आपण पाहत आहे प्रियदर्शनी शिक्षण संस्थेच्या पूर्व प्राथमिक माध्यमिक विभागाच्या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम व बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सभागृह पुणे येथे पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन प्रियदर्शनी शिक्षण संस्थेचे संस्थापिका अध्यक्षा श्रीमती शशिकला कुंभार तसेच सचिव महेश तानाजी कुंभार, उपाध्यक्ष वर्षाराणी महेश कुंभार यांनी केले होते.
Friends, welcome to P tutorial. Thank you. Don't forget like, share, comment and subscribe for next video.
कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे Deepak Mankar, अध्यक्ष Rashtrawadi Congress Pune शहर तसेच खासदार वंदनाताई चव्हाण आवर्जून उपस्थित होत्या. नामदेव मोरे, संतोष कुंभार, दत्ता सागरे, मृणालिनी वाणी आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आपले कलागुण नृत्याच्या माध्यमातून आपल्या कलेचे सादरीकरण केले. तसेच पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन त्यांचे कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीक्षित मॅडम व सोनाली मोरे मॅडम यांनी केले. प्राथमिक माध्यमिक मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. आभार प्रदर्शन महेश कुंभार सर यांनी केले. महाराष्ट्र पुणे माझा न्यूज पुणे.